तिथून जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन विशाल अरुण समदूर याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून झालेल्या परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण करून त्याचे कर सहाय्यक, टॅक्स असिस्टन्स व महसूल सहाय्यक एमपीएससी क्लर्क या दोन पोस्टवर त्याची निवड झाल्याने शेगाव शहरासह गाव गोळेगाव बुद्रुक येथे त्याचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. विशाल एसटी बसने घरी येत असताना त्याच्या स्वागतासाठी भोनगाव फाटा येथे गावकऱ्यांनी तौबा गर्दी केली होती. यावेळी विशाल बसमधून उतरता क्षणी त्याच्यावर जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा व गुलालाचा वर्षाव करण्यात आला. नंतर विशालला पुष्पमाला अर्पण करून त्याला ढोल ताशांच्या गजरात गाव गोळेगाव बुद्रुक येथे आणण्यात आले. तसेच गावात आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण पंचशील घेतल्यानंतर त्याचे गावामधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व सामाजिक स्तरावरून विशालचे कौतुक करून त्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी विशालच्या आईवडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाल्याने त्यांनी आर्थिक परिस्थितीची पर्वा न करता गावभर पेढे वाटप केले. विशालच्या मिरवणुकीमध्ये त्याच्या हातात संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो घेऊन पूर्ण गावात मिरवणूक काढली गेली. गरीब कुटुंबातील विशालच्या आईवडिलांचे विशालच्या शिक्षणासाठी अथक परिश्रम व विशालने केलेल्या जिद्द व चिकाटीच्या अभ्यासामुळे आज विशाल सरकारी नोकरीवर लागलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेला हा परिवार आज यशाच्या शिखरावर पोहोचला आहे. विशालने आपल्या यशाचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेला देऊन आपल्या अशिक्षित आईवडिलांच्या परिश्रमाला आणि त्यांनी दिलेल्या धैर्याला दिले आहे. आर्थिक परिस्थिती नसतानाही मी आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन अर्धा पोट उपाशी राहून रात्रंदिवस अभ्यास केला आणि यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलो. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी जीवनात इतर कुठल्याही गोष्टीकडे लक्ष न देता फक्त अभ्यासाकडे लक्ष दिले तर यश संपादन करणे कठीण नाही. India news TV 24 करता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.